नमस्कार, घरगुती चव या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला साबुदाणा आणि बटाटा मिक्स पापड कसे बनवायचे ते बनवून दाखवणार आहे. खूप छान असे हे पापड फुलतात आणि साबुदाणा पण एकदम छान असा याच्यामध्ये फुललेला दिसतो. तर यासाठी 1 किलो साबुदाण्यासाठी मी 2 किलो बटाटे घेतलेले आहेत आणि त्याचे साल काढून माझा नातू श्लोक ते बटाटे खिसत आहे. त्याला बटाटे खिसायला आवडतं, त्यामुळं तो बटाटे किसत आहे. छान असा किस केलेला आहे. तर यासाठी आपण 1 किलो साबुदाणा रात्री स्वच्छ पाण्याने धुवून आपल्याला भिजत घालायचं आहे. चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पाठीमागे बनवलेले छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. साबुदाणा आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळ्याचे बरेच पदार्थ बनवलेले आहेत. त्यामध्ये दुकानासारखी आपण घरच्या घरी बॉबी बनवलेली होती, ती तुम्ही नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तर अशा पद्धतीने 2 पाण्याने साबुदाणा धुवून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये भिजवण्यासाठी पाणी ठेवायचं आहे आणि रात्रभर हा साबुदाणा आपण भिजत घालणार आहोत. तसेच मागच्या व्हिडिओमध्ये आपण बटाट्याचे पापड आणि बाजरीचे खारवलेही बनवलेले होते, तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. अशा पद्धतीने आपण साबुदाण्यामध्ये सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक तांब्याभरून पाणी भिजत घालण्यासाठी ठेवायचं आहे. या पापड्या खायला खूप छान, चवदार आणि खुसखुशीत लागतात. अशा पद्धतीने आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे. बोटाचं एक पेर भिजन एवढं आपण साबुदाण्याच्या वरती पाणी ठेवायचं आहे, म्हणजे साबुदाणा छान असा भिजतो आणि पापड्या छान अशा फुलतात.
आता आपण यावर झाकण ठेवून रात्रभर हा साबुदाणा ठेवणार आहोत. नंतर आपण हा किस स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पापड्या बनवण्यासाठी आपल्याला आता गॅसवर मी एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये जगच्या मापाने 1.5 जग पाणी ओतलेलं आहे. पाणी चांगलं गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये बटाट्याचा किस टाकायचा आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण तुरीची डाळ कशी बनवायची, छान अशी आपण दुकानासारखी डाळ बनवलेली होती. एकदम स्वच्छ अशी ही डाळ तयार झालेली होती. तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तसेच आपण ओल्या वाटाण्याचा आणि कोबी घालून आपण समोसे बनवलेले होते, तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. अशा पद्धतीने सर्व आपण किस धुवून आपण यामध्ये पातेल्यात घातलेला आहे. यासाठी आपण 8-10 हिरव्या मिरच्या आणि 4 चमचे मीठ आपण मिक्सरमधून काढून घेतलेलं होतं. तर ते मिरची आपण यामध्ये चवीसाठी हिरवी मिरची आणि मीठ आपण वाटून घेतलेलं आहे, ते यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि 10-15 मिनटं आपल्याला हा बटाटा छान असा उकळून शिजूपर्यंत आपल्याला ठेवायचा आहे. छान मिक्स करून आपण आता यावर झाकण ठेवून 10 मिनटासाठी आपण ठेवणार आहोत. 10 मिनटानंतर छान अशी उकळी आलेली आहे आणि आपला बटाटा आता बटाट्याचा किस आपल्याला शिजला का नाही ते पाहायचं आहे. तर छान असा हा किस शिजलेला आहे. तर आपण आता यामध्ये भिजून घेतलेला साबुदाणा यामध्ये घालून घ्यायचा आहे. सर्व साबुदाणा आपण व्यवस्थित फोडून घेऊन यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. या पापड्या खायला खूप छान अशा तिखट असल्यामुळं टेस्टी लागतात आणि तळल्यानंतर खूप छान अशा फुलतात. तर तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी.
सर्व साबुदाणा आपण यामध्ये घालून घेऊया. नंतर व्यवस्थित आपण उलटण्याच्या साहाय्याने साबुदाणा आणि बटाट्याचा किस व्यवस्थित हलवून घेऊन मिक्स करून घ्यायचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळीचेही खूप खूप छान असे पदार्थ बनवलेले होते. त्यामध्ये जाळीदार अनारसे आपण बनवलेले होते आणि चकलीची भाजणी कशी बनवायची, शंकरपाळीचं पीठ कसं भिजवायचं, हे सर्व पदार्थ तुम्हाला दाखवलेले होते आणि त्याची तयारी कशी करायची तेही सांगितलेलं होतं. तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. अशा पद्धतीने हे मिश्रण व्यवस्थित असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि यावर झाकण ठेवून आपण 10 मिनिटासाठी पुन्हा हा साबुदाणा शिजवण्यासाठी ठेवणार आहोत. 10 मिनिटांनंतर आपण पुन्हा झाकण काढून साबुदाणा शिजला का नाही ते पाहायचं आहे. हे मिश्रण व्यवस्थित हलवून घेऊन साबुदाणा आणि बटाटा याचा किस थोडासा सुक्का झाल्यासारखं वाटतोय, तर आपल्याला यामध्ये थोडंसं हे मिश्रण ओलं व्हायला पाहिजे, म्हणजे साबुदाणा छान असा शिजेल आणि खाली लागणार नाही. म्हणून आपल्याला यामध्ये अर्धा जग आपण पाणी घालून घेणार आहोत. व्यवस्थित आपल्याला हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे. खूप कोरडं असं हे मिश्रण ठेवायचं नाही, थोडंसं ओलसर असलं म्हणजे व्यवस्थित शिजतं. म्हणून आपण यामध्ये जवळजवळ अर्धा पाऊण जग आपण यामध्ये पाणी घातलं आहे आणि त्या अगोदर 1.5 जग घातलं होतं, म्हणजे टोटल 2.5 जग आपण यामध्ये साबुदाण्यामध्ये शिजण्यासाठी पाणी घातलेलं आहे. 5 मिनिटांनंतर पुन्हा आपण हे झाकण उघडून पाहूया.
आता छान असा आपला हा साबुदाणा आणि बटाट्याचा किस व्यवस्थित शिजलेला आहे आणि हे मिश्रणही व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. मिश्रणाला व्यवस्थित असा चिकटपणा आलेला आहे. तर आपण आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि वरती टेरेसवरती प्लॅस्टिकच्या कागदावर आपल्याला ह्या पापड्या घालून घ्यायच्या आहेत. तर यासाठी मी टेरेसवर हे मिश्रण आणलेलं आहे आणि उन्हामध्ये आपण ह्या पापड्या घालून घेणार आहोत. ह्या पापड्या हाताने थापल्यामुळे ह्या व्यवस्थित अशा पापड्या फुलतात आणि खायला पण एकदम छान अशा खुसखुशीत लागतात. यामध्ये तेलही जास्त राहत नाही, त्यामुळे या पापड्या तेलकट लागत नाहीत आणि खायला पण खूप छान अशा टेस्टी लागतात आणि एकदम खुसखुशीत अशा या पापड्या तयार होतात. अशा पद्धतीने आपण ह्या पापड्या हाताला थोडासा पाणी घेऊन पाण्याचा हात लावून आपण या पापड्या थापून घ्यायच्या आहेत. म्हणजे हाताला साबुदाणा चिटकत नाही आणि पातळ अशा ह्या पापड्या कागदावर आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. जास्त जाड पण या पापड्या थापायच्या नाही, पातळ थापून घ्यायच्या आहेत. म्हणजे तळल्यानंतर साबुदाणा छान असा फुलतो आणि छान अशा तळून निघतात. 3 दिवसानंतर आपल्या या पापड्या छान अशा वाळलेल्या आहेत. तर आपण आता त्या तळून पाहूया. छान असा हा साबुदाणा यावर दिसतो आहे. खूप छान अशा आता ह्या पापड्या वाळलेल्या आहेत. यावर बटाटाही खूप छान असा दिसत आहे. तर आपण आता यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. या पापड्या आता आपण तळून घेऊया. आपलं तेल आता तापलेलं आहे. तर आपण आता हे पापड तळून घ्यायचे आहेत. एक एक पापड आपण तेलामध्ये घालून झाऱ्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं दाबून हा पापड भाजायचा आहे. नंतर उलटून घेऊन छान असा हा पापड फुललेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान असे हे पापड व्यवस्थित फुललेलं आहे. अशा पद्धतीने आपण दुसरा पापडही तळून पाहूया. तेलात घातल्यानंतर झाऱ्याच्या साहाय्याने थोडासा पापड दाबून घ्यायचा आहे, म्हणजे पापड व्यवस्थित असा फुलतो. खूप छान असा हा साबुदाणा फुगलेला आहे आणि पापड छान असे खुसखुशीत तयार झालेले आहेत आणि खायला तर हे पापड खूपच टेस्टी लागतात.
आणि बाकीच्या पापडापेक्षा छान असे फुलतात. अशा पद्धतीने आपले हे पापड साबुदाणा आणि बटाट्याचे उपवासाचे पापड तयार झालेले आहे. तर तुम्ही नक्की करून बघा. खूप छान असे हे पापड दिसत आहे आणि यातील साबुदाणा तर खूपच छान असा टम फुगलेला आहे आणि खूप छान असे खुसखुशीत हे पापड तयार झालेले आहेत. तर तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी. तुम्हाला आवडेल ही रेसिपी आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घंटी वाजवायला विसरू नका.